नमस्कार. studio sanjeevaiमध्ये आज आपलं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची क्षमा मागते. कालच्या भागामध्ये मी आज रामनवमी आहे असा उल्लेख केला होता, परंतु माझी चूक झाली, माझा थोडासा वेगळा समज झाला, त्यामुळे मी तुमची क्षमा मागते. खरं तर रामनवमी उद्या आहे. आज आपण भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या सदराखाली श्रीरामांचे विविध विषयक उपदेश ऐकणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. मुनिजनांना दिलेल्या वचनांचे उल्लंघन करणे मला आजन्म शक्य नाही. एक वेळ मी माझे प्राण देईन, इतकेच काय, पण सीता आणि लक्ष्मण यांचाही त्याग करीन, पण भक्ताजवळ केलेल्या प्रतिज्ञेचा भंग मी करू शकत नाही. दूर दिसणाऱ्या मृगजळाच्या दृश्याने प्रेरित होऊन पाण्याच्या शोधासाठी हरिण या क्षितिजापासून त्या क्षितिजापर्यंत धावत सुटतो. आपलीही दशा त्यापेक्षा काही निराळी नाही. इंद्रियांच्या फसवणुकीची पूर्व जाणीव असूनही आपण मूर्खासारखे त्यांचे दास बनतो. हास्य आणि अश्रू, जरा, शीर्णता आणि मरण या गोष्टी सनातन काळापासून पुन्हा पुन्हा घडत आहेत. वेड्यावाकड्या वावटळीने रोपे उपटली जाऊन उद्ध्वस्त झालेल्या उपवनासारखे नष्टप्राय जीवन आपल्या वाट्याला आले आहे. आणि हे सर्व कशामुळे, तर कवडी मोलाच्या उपभोग्य वस्तूमुळे. बुद्धिहीन माणसांना या वस्तुस्थितीची जाणीव होत नाही. ढगातून प्रकट होणाऱ्या विद्युत रेखेप्रमाणे ही ऐहिक सुखे क्षणभंगूर आहेत. जोपर्यंत तू स्वतःला या देहाशी एकरूप मानशील तोपर्यंत तुला दुःख होईल. आत्मा म्हणजे देह, इंद्रिये किंवा अहंकार नव्हे. अज्ञानामुळे तू ह्या ऐहिक दुःखाने विचलित होतोस. जेव्हा एखादे स्वप्न पडते तेव्हा संपेपर्यंत ते खरेच वाटते. त्याचप्रमाणे इंद्रियांचा आणि त्यापासून मिळणाऱ्या सुखांचा जो नित्य विचार करतो त्याला हे जग सत्य वाटते. द्वेष, लोभ, मत्सर इत्यादीने भरलेल्या संसारात जीव आपल्या स्वार्थी उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी बुडी मारतो. मनच हा संसार निर्माण करते आणि मनच तुम्हाला त्याच्याशी बांधते. प्रतिस्पर्ध्याच्या मृत्यूनंतर त्याच्याविषयीचा द्वेष संपला पाहिजे. मृत माणसाचा कधीही द्वेष करू नका. मैत्रीसाठी हात पुढे करून जर एखादा मनुष्य माझ्याकडे येत असेल तर त्याला मी नकार कसा देऊ बरे? तसे करणे माझ्या ब्रीदाविरुद्ध आहे. शरणागताच्या सगळ्या दोषांकडे दुर्लक्ष करावे. जेव्हा एखादा मनुष्य आश्रयासाठी माझ्याकडे येतो तेव्हा मी त्याला निराश करू शकत नाही. तो माझा धर्म आहे. परिणामतः मला कष्ट भोगावे लागले तरी ती नगण्य गोष्ट होय.
अगदी प्राणांचे मोल द्यावे लागले तरी सुद्धा माझे हे कर्तव्य मलाच करायला हवे. हा मार्ग मी कधीही सोडू शकत नाही. मी तुला खरेच सांगतो की स्वतः रावण जरी माझ्याकडे आश्रयार्थी म्हणून आला तरी मी त्याला निशंकपणे आश्रय देईन. आश्रयार्थीला आश्रय न देणे हा घोर अपराध होय. जो शरणागताला आश्रय नाकारील त्याला स्वर्ग आणि ऐश्वर मिळणार नाही. एवढेच काय, पण त्याचे सामर्थ्य आणि त्याचा अधिकार याही गोष्टी त्याला सोडून जातील. धर्ममार्गाचा अवलंब करणाऱ्या माणसाने ज्येष्ठ बंधू, जन्मदाता आणि ज्ञानदाता या तिघांनाही आपले पिताच समजावे. लहान भाऊ, मुलगा, सद्गुणी शिष्य या तिघांनाही आपले पुत्र मानणे हे खऱ्या धर्मभावनेला धरून आहे. अगदी सद्गुणी लोकांना सुद्धा सूक्ष्म कर्तव्य भावनेचे सहज आकलन होत नाही. खरे काय आणि खोटे काय हे फक्त तो हृदयाचा आत्माच जाणतो. म्हणून नित्य शांत राहा, निष्पाप हो आणि रोज माझे ध्यान कर. म्हणजे मग तू या भयानक संसार सागरातून मुक्त होशील. समयानुरूप सत्कर्मे करणे आणि सनातन अशा धर्मनियमांचे पालन करणे या गोष्टी मुक्तिप्राप्तीसाठी विशेष करून आवश्यक आहेत. मग हीच सत्कर्मे जर अहंकार भावाने केली तर तीच या जगाशी जखडून टाकायला कारणीभूत होतात. ज्ञानप्राप्तीसाठी माणसाने गर्वाचा अल्पांशही न बाळगता कर्म केले पाहिजे. जे सर्व वासनांचा आणि आसक्तींचा नाश करते तेच शुद्ध ज्ञान होय. कोणतेही काम विशिष्ट हेतुपूर्वक करू नये. हेतू ठेवून कार्य केल्याने तुम्ही केवळ जन्ममृत्यूच्या चक्रात जखडले जाता. खऱ्या ज्ञानप्राप्तीच्या मार्गात ते बाधक आहे. एखादा पारधी जसा जाळे पसरतो तसा अहंकार मानवाच्या मनात अनेक आकर्षक भ्रम उत्पन्न करतो. अहंकारापासून भयानक दुःखे निर्माण होतात. शांतिरूपी चंद्राला ग्रासणारा तो राहूच होय. कमलवाटिकेवर झालेला तो गारांचा वर्षावच होय. माणसाच्या ठाई जोवर अहंकार आहे तोवर त्याला दुःख भोगावे लागणारच. अहंकार गेला की दुःख गेले. म्हणूनच निरहंकारी असणे हा सर्वोत्तम मार्ग होय. पत्नी, पुत्र इत्यादिकांच्या आसक्तीचे जाळे अहंकारच पसरतो. हे जाळे असे आहे की कोणत्याही छू मंत्राने त्यातून सुटका होत नाही. म्हणून अहंकाराचा त्याग केल्याबरोबर सगळ्या मानसिक व्यथा आपोआप नाहीशा होतात. राम कैकेयीला म्हणाले, हे माते, तू माझ्याशी असे का बरे बोलतेस? माझ्या पित्यासाठी मी माझ्या जीवनावर देखील पाणी सोडायला तयार आहे. त्याची सेवा घडत असेल तर त्यासाठी मी जहाल विष सुद्धा प्राशन करू शकतो. त्याच्यासाठी मी राज्य, सीता आणि माता कौसल्येचा सुद्धा त्याग करीन.
स्वधर्मपालन ही केवळ एक साधना आहे. आत्मज्ञानप्राप्तीच्या ध्येयाप्रत पोहोचण्याचा तो एक मार्ग आहे, ते काही ध्येय नाही. म्हणून आत्मा हा बुद्धी, इंद्रिये यांच्यापेक्षा काहीतरी अगदी निराळा आहे हे समजून घेऊन आपल्या हृदयकमलात नित्य आत्म्याचे चिंतन कर. मग तुला दुःख होणार नाही. सुख असो किंवा दुःख असो, प्रारब्धाने जे म्हणून वाट्याला येईल ते सर्व सहन कर. आपली कर्मे करीत असता आपण निष्क्रिय असून केवळ प्रवाहाद्वारे ओढले जात आहोत अशी भावना ठेव, म्हणजे तुला त्यांच्या संबंधी आसक्ती वाटणार नाही. हे राघवा, बाह्य जगातील जे काही कर्म तू करशील ते करीत असताना तुझे मन आणि चरित्र शुद्ध असू दे. पूर्वजन्मी केलेल्या पुण्याईमुळे संसारग्रस्त जीवांना देखील पवित्र अशा साधू संतांचा सहवास घडतो. मनुष्य आपला गर्व सोडत नाही. आपण नेहमी आपल्या मनातूनच दुःख व भीती यांची निर्मिती करतो. ते सगळे स्वप्नवत असते. गारुड्याने दाखविलेले जादूचे खेळ पूर्णपणे खोटे असतात ही सर्व परिचित गोष्ट आहे. हे मनाचे खेळ तसेच असतात. मी अर्थात परमेश्वर सगळ्यांना समदृष्टीने पाहतो. कोणीही विशिष्ट मनुष्य मला अधिक प्रिय नसतो किंवा माझ्याकडून कोणाचाही द्वेष घडत नाही. कल्पवृक्षाप्रमाणे त्याला जे हवे ते मी त्याला देतो. आजचा हा शेवटचा भाग होता, तो इथेच संपला. आजपासून भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या पुस्तिकेचे वाचन पूर्ण झाले. मी या सदरासाठी आपल्या सगळ्यांचा निरोप घेते. आजपर्यंत भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या सदराखाली मी सादर केलेले सगळे भाग आपल्याला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे माझे हे व्हिडिओ शक्य तितके लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. उद्या रामनवमी आहे, त्यामुळे रामनवमीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.